जय शिवराय शेतकरी बांधवांनो, pm kisan तसेच namo Shetkari yojana याच्यामध्ये बरेच शेतकऱ्यांचे पैसे अडकले आहेत, त्यांचे हप्ते पेंडिंगमध्ये आहेत किंवा त्यांना अजूनही पैसे मिळाले नाहीत. तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. याच्यामध्ये आपण नेमके हप्ते तुमचे कुठे अडकले आहेत हे बघण्याचे प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं असाल, नमो शेतकरी योजनेचे 3 हप्ते तसेच pm किसानचा 16 हप्ता हा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये असे बरेच काही शेतकरी याच्यापासून वंचित राहिले आहेत. याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या खात्याची eKYC पूर्ण नाही, लँड सीडिंग पूर्ण नाही, तसेच आधार बँक सीडिंग पूर्ण नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांचे खाते म्हणजे पैसे अडकलेले आहेत. अद्याप देखील याच्यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांच्या ह्या तिन्ही अटी पूर्ण असून सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pm किसानचे व नमो शेतकरीचे हप्ते पडले नाहीत. तर नेमके हे हप्ते कुठे गेले हे आपण बघणार आहोत. याच्यामध्ये जर प्रामुख्याने पाहायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांच्या ह्या तिन्ही पण अटी पूर्ण आहेत, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपलं आधार कार्ड घेऊन जे काही CSC centre असेल किंवा आधार सेवा केंद्र असेल त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. जसं तुम्ही आधार कार्ड अपडेट करसाल, लगेच तुम्हाला एका तासामध्ये जेवढे काही तुमचे हप्ते पेंडिंगमध्ये आहेत हे तुमच्या खात्यामध्ये वर्ग केले जातील. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या तिन्ही अटी पूर्ण असून सुद्धा त्यांना हप्ते मिळाले नाहीत, तर त्या शेतकऱ्यांनी हा पर्याय अवश्य वापरा, कारण याच्या माध्यमातून तुम्हाला जे काही रुकलेले पूर्ण हप्ते असेल ते तुम्हाला मिळू शकतात. तर आता शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.